आहे का चांगला? चांगला आहे. तर आम्ही आता घाटावर डायरेक्ट हॉटेलमध्ये आलोय जेवायला. जेवण ओव्हर झाले, जाईना, लई जास्त जास्त झाले जेवण.
ओव्हर म्हणजे
नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शनिवार आणि सकाळची वेळ आहे. आता सकाळ वाजले सव्वा दहा आणि आमचं चहा नाश्ता झालेला आहे. तर नाश्त्याला आम्ही पोहे केले होते, पोहे खाल्ले आणि भांडी घासली पडलेली. नंतर अजून कपडे धुवायचे राहिले. तर आम्ही चाललो आता कराडला. तर कराडला जाण्याचं एक कारण आहे, ते म्हणजे माझा कान दाखवायचा आहे, कारण का हा माझा कान आहे उजवा, तो भरपूर दुखतोय, त्यामुळं दाखवायचं आहे कान काय काय झालं आहे बघायचं आहे कानाला. तर आता बाकीचं सगळं आवरलं आहे घरातलं, आमचं पण आवरलं आहे, नाश्ताही झाला आहे भरपूर. तर आता आम्ही जातोय कराडला. तर ह्यांचं चाललंय बाहेर गाडी धुयाचं, दाखवते. ए अभिज्ञा, पाणी आले का बघ नळाला? बघितलंय का तुम्ही आत्ता? हम्म, आज येते का नाही कोणास ठाऊक पाणी. पाणी आज आलं नाही आणि आत नाले नळाचं पाणी बादलीत, तर बादलीत पाण्याला रोज गाडी धुवायला लागतंय, कारण की वाळू टाकल्या, वाळू सगळं धुरळा जातोय, गाडी जाऊन बसतोय आणि गाडी रोज धुवायला लागते आम्हाला. गोला काय झालंय फेऱ्या माराय? हम्म, तर आम्ही आलोय हॉस्पिटलमध्ये, वर चाललोय, वर दवाखाना आहे. घसा.
मी
आम्ही नंबर लावलाय आणि हळू तर अजून वेळ लागणार आहे भरपूर, डॉक्टर ऑपरेशनला गेले त्यामुळं. तर आता बसायचं थोडा वेळ आणि जायचं घरी. आता संगमवर आलोय आम्ही. तिकडे गेली दोघं पण, सिट्टी पडल्या. पळतय का? होय, काय झालं? हा खेळ की याच्यावर ये, पळतय ना? हो का, जरा खेळ बारकाई. मग कशावर खेळायचं आहे? थांबते, बसल्या ते उठल्या खेळ.
ए गोलू, कुठं चाललाय तिकडं? चला तिकडं जाऊ. गोल्या इकडून तिकडून नुसतं पळायला लागलंय. ए चल. पाणी भरपूर आहे नदीला, तुम्हाला पाणी दाखवते किती पाणी आलंय बघा. होय, कोण जायचं पाण्यात बोटिंग करायला?
सगळेजण जायचं.
नाही बाबा, मी येणार नाही बा तुमच्या.
ए नाही बाबा, नाही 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 शहाणपणा करायचा नाही जास्त, लाता घालीन.
गप बसा, उगाच हे करायचा. हा हा तीन नद्यांचा संगम आहे म्हणून याला प्रीती संगम असं म्हणते. बघा किती पाणी आलंय नदीला.
कुठून कुठून ही एक, तिकडून एक आणि तिकडून एक.
तिकडून इकडून एक आणि ही एक सरळ गेलेली. घोडा बोटिंग आहे, सगळं चालू आहे. नदीपात्रात व परिसरात स्वच्छता टाकू नये.
मला कुठला फ्लेवर पाहिजे पाहिजे स्ट्रॉबेरी.
कुठला पाहिजे फ्लेवर? स्ट्रॉबेरी द्या एक. आहे का चांगला? चांगला आहे. <laughs> काय? ए बसा की खाली, बसून खावा. कोण खाते बाबा?
मला पण दे, मला पण
बसून
गोल्या कसं बघताय त्याच्याकडं.
सर्दी झाली तर बघा मग. मला तर शिंका देऊन किती
हम्म. गोलू कुठं आलाय तू?
कोण हॉटेलमध्ये
कुठं आलाय तू? कुठल्या? गोल्याला नाव माहित नाही, नुसतं हॉटेलमध्ये आलाय. रुसून बसल्या रडाय.
इथे
चॉकलेट पाहिजे. काय पाहिजे? तर आम्ही आता घाटावर डायरेक्ट हॉटेलमध्ये आलोय जेवायला. सकाळी नाश्ता केलेला, आता
नूडल्स सकाळी किती खाल्ले मॅगी सकाळी किती खाल्ले, त्याला एवढे दिलं, बाकी सगळं तरी अजून नूडल्स.
नाही खाल्ले की. होय,
एवढंच एवढं.
आबीला रडायला लागले नूडल्स पाहिजेत म्हणून. चॉकलेट तुला घ्यायचं आहे ना मग?
काय पाय घर बाहेर गेले की पाय पाहिजे, पाय घेतोय तरी पण हे पाहिजे ते पाहिजे.
जेवायला
तर चिकन थाळी एक आणि मटन थाळी एक मागवले, तुम्हाला दाखवतो आल्यावर थाळी. तर आता आमची चिकन थाळी आल्या, राया स्पेशल चिकन थाळी. आणि थाळीमध्ये काय काय बघा, अंडा करी आहे, नंतर फ्राय चिकन आहे, आळणी चिकन आहे, चिकन लेग पीस आहे रश्श्यातला, पांढरा रस्सा, सोलकढी, आळणी रस्सा आणि कांदा लिंबू आहे
दीदी गेली नाही होय कॉलेजला?
कडी कडी कडी.
आणि इकडं भाकरी. तर गोलूला आता भूक लागलेली आहे, तर गोल्याला चिकन खायचं आहे. थांब देते. खावा. नाही गरम पिल्लू. तर इकडं हिनं लेग पीस उचलला खायला. नाही गरम पिल्लू, खा की. ती गरम लागल रश्श्यातलं.
हम्म, काय करायचं नंतर जेव.
थांब, ती गरम आहे, गार झाल्यावर खावा.
हम्म.
चला मंडळी, सगळ्यांनी या जेवायला, आम्ही जेवण करतो.
ती आहे
किमा नाही, अंडा मसाला देऊ का?
मागे आता थोडा गोळ्या खा की.
हा हा हे
चांगला मिठानं वगैरे बरोबर लागतं.
हम्म तेव्हा पण छान आहे. जेवण ओव्हर झाले, जाईना लई जास्त जास्त झाले जेवण.
ओव्हर म्हणजे हम्म, जास्त झालं. ओव्हर म्हणजे ओव्हर संपलं जेवण.
थाळी जेवढं आहे शिल्लक सगळं निवांत जेवणार आहे, सगळं संपवणार, मग जाणार आहे.
हम्म. अन्न हे पूर्ण ब्रह्म.
आता मी हॉटेलमधनं जेवण करून घरी आलोय. येता येता जिरा सोडा घेतला होता.
आणि मला लॉय बाबा ना
हिनं लॉलीपॉपचे परत चॉकलेट खाल्ले नाटकवाली. आणि आम्ही घरी आलोय, पोटभर पोटभर मनभर जेवण झालंय. काय खाल्लं सांग?
हा
चिकन
चिकन भात खाल्ला म्हणतोय, काय सुद्धा खाल्लं नाही. भाकरीचा दोन तीन घास फक्त भाकरीचा खाल्लेत आणि आम्ही त्यानं श्रीखंड रोटी खाल्ली आणि मी स्पेशल चिकन थाळी घेतली होती, तर यांनी स्पेशल मटन थाळी घेतली होती.
बाबा तो पण कुठे आहे ग? माझे माझे टमाटर कुठं आहे?
आणि तुम्ही जेवण बघितलंच कसं होतं आणि टेस्टी पण होतं जेवण. तर शक्य असलं तर हॉटेलला भेट द्या, त्या मस्त आहे जेवण. त्यांच्या घरातली सगळी हॉटेलमध्ये जेवण बनवते, तर एक वेळा अवश्य भेट द्या. तर आता व्हिडिओ थांबवण्याची वेळ आलेली आहे आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्कीच करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तो बघ.